मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून अदानी ग्रुपचे स्टॉक्स खूप खाली पडतायत. मार्केटमध्ये खूप चर्चा चालली आहे की अदानी ग्रुपचे स्टॉक आणखीन किती खाली पडणार, आता काय होईल, मी शेअर होल्ड केलेत, आता सेल करू का, का होल्ड राहू, असे बरेच प्रश्न आमच्या विद्यार्थ्यांकडून, आमच्या डीमॅट होल्डर्सकडून मित्रांनो वारंवार येत होते. म्हणून म्हटलं की ह्या विषयावरती एक दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला सांगावं. अदानी ग्रुपचं जर पाहिलं आपण तर मागच्या दोन तीन दिवसामध्ये त्याचं व्हॅल्युएशन पंचावन्न हजार कोटीपेक्षा जास्त खाली पडलेलं आहे. Adani total gas, Adani Wilmar, Adani transmission, Adani enterprises, Adani port, Adani power, त्याचबरोबर अदानीने आता होल्डिंग घेतलेले A C C cement, Ambuja cement, हे सर्व कंपन्या अदानी ग्रुपचे टोटल कंपन्या साधारणतः अठरा ते वीस टक्के ॲव्हरेज सगळ्या कंपन्या पडलेल्या आहेत. आणि मग ह्याच्या मागचं ॲक्च्युअल कारण काय आहे ह्या स्टॉक पडण्यामागचं, तर investment research company Hindenburg research त्याने चोवीस जानेवारीला एक रिपोर्ट जारी केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी अदानी ग्रुपच्या विरुद्ध त्यांनी काय केलं, अनेक गोष्टी होत्या. हिडनबर्ग रिसर्चने सांगितलं की अदानीच्या स्टॉक्समध्ये त्यांनी शॉर्ट सेल पोझिशन घेतलेली आहे, म्हणजे त्या त्यांची पुढं अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये मंदी येईल अशी त्यांची त्यांचा व्ह्यू आहे असं त्यांनी पब्लिश केलं. आणि त्यांना असं वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये अदानीचे स्टॉक खाली येणार आहेत आणि असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे त्यांचं असंही म्हणणं होतं की अदानी ग्रुप्समध्ये काही फ्रॉड्स चालू आहेत, त्यांच्यावरती खूप डेट लेवल आहे, कर्ज खूप हाय लेवलला आहे आणि कर्ज तर आहेच हे अदानी ग्रुपवर, हे सगळ्यांना जाहीर आहे, काय आजच कर्ज नाही अदानी ग्रुपवरती. तर असे बरेच आरोप त्यांनी केले आणि ह्या ह्यांनी आरोप केल्यानंतर अदानी ग्रुपच्या समूहाने मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. आणि त्याच्यामुळे पण मार्केटमध्ये काय होतं, एकदा न्यूज आली, थोडीशी अफवा पसरली की मग लोक काय करतात, पब्लिक शॉर्ट सेलिंगला बसतात, सेल करतात आपल्याकडचे शेअर्स आणि त्याच्यामुळे मग मार्केटचं व्हॅल्युएशन खाली येतं. त्याचबरोबर ह्या रिपोर्ट जो होता हिडनबर्ग सोबतच इंडियातल्या बाकीच्या एजन्सीनी पण सेम रिटो रिपोर्ट नंतर पब्लिश केला. त्याच्यामध्ये मार्केट टुडे, इकॉनॉमिक टाइम्स यांनी सुद्धा त्या गोष्टी शेअर केल्या त्या रिपोर्टला. आणि अदानी ग्रुपचे जे स्टॉक आहेत, मला मला असं वाटतं की जे स्टॉक होल्डर आहेत अदानी ग्रुपचे त्यांनी घाबरायचं कारण नाही आहे, कारण अदानी, गौतम अदानी ही जी यांची मॅनेजमेंट एवढी स्ट्रॉंग आहे मित्रांनो, मी त्या व्यक्तीला खूप जवळून फॉलो करतो. तर मला असं वाटतं की लगेच घाबरून न जाता उगाच आपल्याकडचे होल्डिंग जर असेल तर ते विकून न जाता, हा तुमच्याकडे जर होल्डिंग असेल तर तुम्ही हेजिंग करा, पण लॉंग टर्मचे डिलिव्हरीचे शेअर्स विकू नका. तुम्ही हेजिंग करून तुम्ही काय करू शकता, तुमची पोझिशन सेव्ह करू शकता. आता हेजिंग काय असतं त्याच्यावरती मी बाकीचेही व्हिडिओ बनवलेले आहेत की बाबा एक ठिकाणी आपल्याकडे बाय आहेत तर दुसऱ्या ठिकाणी शॉर्ट सेल करून बसा, म्हणजे तुमची भीती कमी होईल. पण मला असं वाटतं की परत कंपन्या ह्या काही दिवसांमध्येच बाउन्स बॅक करतील आणि ह्याच्या मागच्या काही गोष्टी एक बॅक ऑफ the mind काही लोकांनी शॉर्ट सेल पोझिशन घेतल्या की मार्केट पडावं म्हणून ते पब्लिश पण करतात बऱ्याच न्यूज. तर असंही असतं की लोकांनी सेल करावं म्हणून मार्केट खाली पडावं, त्यांचा प्रॉफिट व्हावा, अशाही गोष्टी मार्केटमध्ये मित्रांनो घडत असतात. तर ते ह्या सगळ्या गोष्टींची शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये अदानी ग्रुपच्या व्हॅल्युएशनमध्ये खऱ्या खऱ्या मार्केट व्हॅल्युएशनवर उलटसुलट चर्चा चालू आहेत की मार्केट त्यांच्यावरती लोन आहे. अरे लोन असतंच म्हणून तर उद्योजक पुढे जातो, कारण लोनमध्ये देण्यात येणाऱ्या इंटरेस्टपेक्षा ते जास्त प्रॉफिट कमवत आहेत, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नसतो. जर पैसा वापरून जर ते जास्त पैसा बनवत असतील लोन वापरून तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक नाही आहे. आणि अदानी ग्रुपचं जे कर्ज आहे ते मागच्या काही तीन वर्षामध्ये जे one is to seven ratio होता, म्हणजे त्यांची स्वतःची इन्व्हेस्टमेंट जर एक पर्सेंट एक एक पट असेल तर त्यांचं कर्ज सात पट होतं, पण स्वतःची इन्व्हेस्टमेंट आता एक पट असेल तर कर्ज फक्त तीन पट आहे. मागच्या काही वर्षांमध्ये उलटं कर्ज कमी झालेलं आहे आणि हे कर्ज आणखीन कमी करण्यासाठी अदानी एंटरप्राइजेसचा फ follow on public offer F P O जो आहे तो आता मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केलेला आहे. एकतीस एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत ह्या एफ पी ओसाठी इन्व्हेस्टर लोक बोली लावू शकतात, पण ह्या न्यूजमुळे, खराब न्यूजमुळे त्या त्या एफ पी ओला सुद्धा तेवढं सबस्क्रिप्शन अजून आलेलं नाही आहे. अदानी वीस हजार कोटी रुपये त्या ह्याच्यातून एफ पी ओमधून उभारणार आहेत आणि ते कर्ज वापर नील करण्यासाठीच, ते कर्ज फेडण्यासाठीच त्या रकमेची आणि बाकीच्या भांडवलासाठी ते वापरले जाणार आहे असं कंपनीचं म्हणणं, कंपनीने अदानी एंटर ग्रुपने हे आपल्यासमोर स्पष्ट केलेलं आहे. तर ओव्हरऑल हेच सांगायचं मला या ठिकाणी, घाबरू नका, होल्ड राहा, काळजी करू नका, वाटलंच तर हेजिंग करा, पण डिलिव्हरीचे शेअर्स मित्रांनो विकू नका. आणि लॉंग टर्मला तुम्ही बस, लॉंग टर्ममध्ये जर पाहिलं तर अदानीसारखा ग्रुप मित्रांनो म्हणजे खरंच त्या व्यक्तीला मी सॅल्यूट करतो की खूप पॉवरफुल मॅनेजमेंट आहे आणि मला वाटत नाही असा व्यक्ती फसू शकतो. कारण आज कर्ज जरी असलं तर कर्जाच्या व्याजापेक्षा तो त्यांचा होणारा प्रॉफिट हा नक्कीच धंद्यामधून जास्त आहे. आणि पोर्ट्समध्ये को कोल म्हणजे कोल्समध्ये पोर्ट्स को कोळशामध्ये अदानीसारखं जे आपल्याला जर ग्रुप जर पाहिलं तर मोनोपॉली आहे, सिमेंटमध्ये मोनोपॉली आहे आणि अशा सगळ्या गोष्टींमुळे मला वाटत नाही की काही घाबरण्याचं कारण आहे. तर होल्ड राहा किंवा हे करा, हेजिंग करून बसा जर काही वाटत असेल तुम्हाला, पण न घाबरता लॉंग टर्मच्या दृष्टीने जर तुमचा विचार असेल तर नक्कीच तुम्ही स्टेबल राहा आणि प्रॉपर पद्धतीने मार्केटमध्ये सक्सेसफुल व्हा. जर शेअर मार्केट शिकायचं असेल तुम्हाला प्रोफेशनली तर आपले वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्याची लिंक दिलेली आहे. जर फ्रँचायझी घ्यायची असेल, बिझनेस करायचा असेल त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.